तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. येत्या पाच डिसेंबरला होणारं मानाचं हिंद केसरी मैदान रामदरा फाटी वडकी येथे मित्रांनो संपन्न होत आहे. मागच्या वर्षी या मैदानात बिंजोडचा बादशाह मथुर कुमार रणवीर राहुलभाई पाटील अडवली कल्याणकरांचा एक हजार एक मथुर आणि त्याचबरोबर शिरसवडीची रायफल या जोडीनं हिंदकेसरी किताबाचा मान पटकावला होता. आणि यावर्षी या मैदानात एक नंबर कोण होणार आणि या मैदानातील टॉपचे पैरे कोण असणार हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण पैरे पाहण्या अगोदर या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला बघूया मित्रांनो, या मैदानातील पहिला संभावित आणि टॉपचा पैरा आपण बघतोय तो म्हणजे साहिल प्रतिष्ठान द्वारलीचा हरण्या आणि त्याचबरोबर सेमीचा बादशाह ज्याला आपण म्हणतो तो बैल म्हणजेच मानगरकरांचा वादळ. हा जोड आपल्याला मित्रांनो या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. मित्रांनो, या जोडीचं समीकरण जर पाहिलं तर खूप चांगलं जुळून येतं. हा जोड जाईल त्या मैदानात गुलालास पात्र होतो, म्हणूनच हा जोड आपल्याला या मैदानात दिसू शकतो. पुढील संभावित आणि टॉपचा पैरा आहे मित्रांनो तो म्हणजे पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांचा सुंदर उर्फ कॉकटेल आणि त्याचबरोबर सर्वांचा लाडका मथुर एक हजार एक. मित्रांनो, गुरु आणि शिष्याचा जोड आहे. आपल्याला हा जोड वडकीच्या मैदानामध्ये पळताना दिसू शकतो, कारण आत्ताच झालेल्या फॉर्च्युनर मैदानात पिंटू शेठ मोडक यांनी एका बाईटमध्ये सांगितलं होतं की मथुर आणि कॉकटेल लवकरच आपल्याला पळताना दिसेल, म्हणूनच हा जोड आपल्याला वडकी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. पुढील एक संभवित पैरा आहे मित्रांनो, कारुंड्याची आन बॅन शान म्हणजेच कारुंडे एक्सप्रेस चिक्या नक्की कोणासोबत पळेल याची उत्सुकता सर्वांनाच आहे. तर मित्रांनो, चिक्या पळू शकतो तो म्हणजे संभाजीनगर एक्सप्रेस आणि आत्ताच झालेल्या फॉर्च्युनरचा मानकरी तो म्हणजे लखन. मित्रांनो, या मैदानामध्ये हा जोड पडण्याची दाट शक्यता आहे आणि जर हा जोड पळाला तर गाडीला कसा स्पीड लागेल आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्यानंतर मित्रांनो जर पाहायला गेलं तर एक संभावित पैरा आहे आणि टॉपचा पैरा तो म्हणजे पैलवान अभिजित भैया पवार यांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा आणि त्याचबरोबर त्याच्यासोबत वाटेगावकरांचा बादल. मित्रांनो, ए वन जोडी आहे आणि आपल्याला ही जोडी पळताना दिसू शकते. ज्या ज्या मैदानात जाईल त्या त्या मैदानात हा जोड पळाला आहे आणि त्या मैदानात गुलालास पात्र देखील झाला आहे.
त्यामुळे मित्रांनो, हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर अखंड महाराष्ट्राचा लाडका सुंदर बॉस नक्की कोणासोबत पळणार? तर मित्रांनो, सुंदर बॉस हा किनई मैदानामध्ये तृतीय क्रमांक पटकावलेला स्वराज दामोअण्णा चव्हाण यांचा भारत आणि सुंदर बॉस आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मुळशी हिंदकेसरी मैदानात एक नंबरचा मानकरी शॉटगन मेहरबान नक्की कोणासोबत? तर मित्रांनो, मेहरबान आपल्याला मिलिंद शेठ पाटील यांचा बिंजोडमध्ये आणि घाटावरती धुमाकूळ घालणारा भुंगाडॉन याच्यासोबत आपल्याला पळताना दिसू शकतो. त्यानंतर मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफलचा छोटा भाऊ सिकंदर आपल्याला कोणासोबत पळताना दिसेल? तर मित्रांनो, सिकंदर आणि गजा फोर बाय फोर हा एक टॉपचा पायरा आपल्याला दिसू शकतो. त्यानंतर मागच्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी शिरसवडीची रायफल आणि घरणिकीचा राजा ही ए वन जोड आपल्याला पळताना दिसू शकते. त्यानंतर मित्रांनो, आपला सर्वांचा लाडका बैलगाडी क्षेत्रातला देव बारम हिंदकेसरी बकासूर नक्की कोणासोबत पळताना दिसेल? तर मित्रांनो, आपला लाडका बकासूर मोठ्या मैदानात एक नंबर करणारा मराठवाडा केसरी ट्रॅक्टरचा मानकरी बकासूर हा घोटकरांचं रॉकेट आणि गतीचं रन मशीन घोटचा छोटा सर्जा आणि बकासूर आपल्याला पळताना दिसू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.